स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने दिनांक सात फेब्रुवारी रोजी गुप्त बातमीदाराकडून प्राप्त माहितीवरून पोलीस स्टेशन उरळ हद्दीतील ग्राम आगर इथे छापा कारवाई केली असता बौद्धपुरा येथील रहिवासी शेख नासीर शेख जाकीर वय तेवीस वर्ष हा त्याच्या कोठ्यातील जखमी अवस्थेतील सात गोवंश जनावरे ही कत्तलीकरिता बाळगून मिळून आला. सदर गोवंशबाबत नमूद इसमाने कोणतीही कागदपत्रे सादर केली नाहीत, तसेच मालकी हक्क सिद्ध करू शकले नाहीत. वरून सदर सात गोवंश जनावरे किंमत अंदाजे दोन लाख रुपयाचा मुद्देमाल पंचांसमक्ष घटनास्थळ जप्ती पंचनामाप्रमाणे जप्त करण्यात आला. जप्त गोवंश जनावरे ही आदर्श गोसेवा प्रकल्प म्हैसपूर इथे वैद्यकीय तपासणीअंती पुढील संगोपन, संरक्षण व संवर्धनकरिता पाठविण्यात आले आहेत. सदरची कार्यवाही माननीय पोलीस अधीक्षक जी श्रीधर, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती मोनिका राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री संतोष महल्ले, पोलीस उपनिरीक्षक सागर हटवार, पोलीस कॉन्स्टेबल अब्दुल माजिद, संदीप तवाडे आणि चालक पोलीस कॉन्स्टेबल विजय कबले यांनी केलेली आहे.